सिल्लोड तालुक्याला पावसाने पुन्हा झोडपले, खरिपाचे पीक मातीमोल, शेतकऱ्यांच्या नशिबी मदतीची अजून प्रतीक्षाच. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सिल्लोड तालुक्यातील मराठी आमठाणा, अभई, उंडणगाव, गोळेगाव, मंगळूर, पालोद, डोंगरगाव, अन्वी, लिहा खेडीसह परिसराला पुन्हा एकदा मंगळवारी पावसाने चांगले झोडपून काढले. त्यामुळे या परिसरातील सर्व शेतांना तळ्याचं स्वरूप आलेलं असून कपाशीची बोंडे सडून गेलेत. मक्याच्या कणसांना शेतात तुंबलेल्या पाण्यामुळे कोंब फुटलेले, त्यामुळे ऐन दिवाळीच्या सणाच्या दिवसात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा पूर्णतः दिवाळ काढल्याचं चित्र दिसत आहे. गेल्या काही वर्षांपासून निसर्गाच्या अवकृपेमुळे आणि सरकारच्या शेतीविषयी असलेल्या अनास्थेमुळे, शेतमालाला नसलेल्या योग्य भावामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे आधीच शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. त्यातच तालुक्यातील परिसरातील शेतात ऐन बहरात आलेल्या पिकांचं नवरात्राच्या परतीच्या पावसाने पुन्हा जोरदार पुनरागमन करून पिकांची नासाडी केली आणि त्याचा विसर पडत नाही तोच उरल्या सुरल्या पिकांची आता दिवाळीत अवकाळी पाऊस शेतकरी आणि शेतमालाच्या पाठीमागे हात धुवून लागलेला असून शेतातील संपूर्ण पिके या अवकाळी पावसामुळे मातीमोल झाली आहेत. या परिस्थितीत शेतकरी संकटात असताना अजूनपर्यंत शासनाकडून जाहीर करण्यात आलेली तातडीची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नसल्याने शेतकरी वर्गात नाराजीचा सूर उमटत आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी योगेश पालोदकर, छत्रपती संभाजीनगर.
पाहू त्याला नंतर काढलं बिन दिलं पुरं वावरात पांगतं म्हणतात. कुठं काय
अतिशय दयनीय अवस्था.